नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच गृहकला. गृहकला ह्या चॅनलमध्ये मी सौ आरती तुंगीकर तुमचे मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज दिवाळीतला महत्त्वाचा दिवस म्हणजे lakshmipujan. लक्ष्मीपूजनानिमित्त आज मी जी सजावट केलेली आहे, लक्ष्मीपूजनाचं महत्त्व काय आहे, आपण कुठल्या कुठल्या देवांची पूजा करतो, हे सर्व मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. कुबेर यंत्र कसं आहे त्याची पूजा आज आपण इथं करणार आहोत. नंतर धनलक्ष्मी आज त्याची पूजा करणार आहोत. आपण कुबेराची पूजा करत असतो. कुबेर देव म्हणजे आपली जी धन संपत्ती आहे त्याचं रक्षण करणारा हा देवता आहे आणि ह्याची आज आपण आवर्जून पूजा करत असतो. धनत्रयोदशीला देखील कुबेर देवाची पूजा केली जाते. तर आज आपण lakshmipujan केलं आहे, कुबेर देवाची पूजा केली आहे, धान्य लक्ष्मी आहे, त्यामुळे धान्याची देखील आज आपण पूजा केलेली आहे. कलश पूजन केलेलं आहे, श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे. श्रीयंत्रावर आपण श्रीसूक्त म्हणून त्याचं पण आज कुंकुमार्चन केलेलं आहे. अतिशय सुंदर पूजा मांडलेली आहे. फराळाचा नैवेद्य आज दाखवलेला आहे. ही सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, गृहकला ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. मग सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो ही सदिच्छा. धन्यवाद.
दिवाळीतील lakshmipujan हे भारतीय संस्कृतीतील वैशिष्ट्यपूर्ण पूजन आहे. त्यामुळेच हा अतिशय महत्त्वाचा विधी मानला जातो. दिवाळीमध्ये अश्विन अमावस्येत एका विशिष्ट मुहूर्तावर lakshmipujan केले जाते. सर्वत्र दिव्यांची रोषणाई केली जाते. घरोघरी आकाश कंदील लावले जातात. मातीच्या बनवलेल्या पणत्यांनी वातावरण अगदी आनंदीमय, तेजोमय होऊन जाते. फटाके वाजवले जातात, रांगोळ्या काढल्या जातात. दिवाळीतील फराळ हा तर ह्या सणाचा मुख्य भाग आहे. केवळ कुटुंबासाठीच नव्हे तर आजूबाजूचे आपले शेजारी, नातेवाईक, आपले जिवलग मित्रपरिवार ह्या सोबत हा सण साजरा केला जातो. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून ह्या सणाची ओळख आहे. अश्विन महिन्यातील अमावस्याला घरात प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी गणेश, लक्ष्मी व कुबेर यांचे पूजन केले जाते.
त्याचबरोबर श्रीसुक्ताचे पठणही केले जाते. या दिवशी घरासमोर सुबक रांगोळी काढली जाते. अभ्यंग स्नान करून घराच्या दरवाजाची पूजा केली जाते. आंब्याच्या पानाचे, फुलाचे तोरणही बांधले जाते. आता आपण लक्ष्मी पूजनाची तयारी करू. त्यासाठी प्रथम पाटावर किंवा चौरंगावर तांदूळ ठेवून लक्ष्मी पूजन करायचे आहे. जर आपल्याला जमल्यास आपण अशा प्रकारचे अष्टदळ कमळ काढून घेऊ शकतो. तेलाचा दिवा समई लावून प्रथम आपण लक्ष्मीचे स्वागत करणार आहोत. लक्ष्मीची स्थापना झाल्यावर लक्ष्मीला हार, सुगंधी फुले वाहून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील लक्ष्मी ठेवून देखील आपण ही पूजा करू शकतो. प्रथम आपण गणपतीचे पूजन करायचे आहे. विड्याच्या पानावर सुपारी ठेवून हळद कुंकू वाहून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण दाखवून घ्यायचा आहे. नंतर शंख, घंटा, कलश यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. एका तामणात लक्ष्मीची मूर्ती असल्यास मूर्तीस पंचामृत स्नान घालून मूर्तीचे पूजन करायचे आहे. मूर्ती जर नसेल तर चांदीचा कॉईन किंवा एखादं नाणं ठेवून देखील आपण ही पूजा करायची आहे. त्यानंतर आपण पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण ह्या पूजेसाठी धान्य देखील ठेवले आहे, कारण लक्ष्मी ही धान्य स्वरूपात देखील आपल्या घरात वास्तव्य करत असते. त्यामुळे धान्य देवतेची पूजा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण आवर्जून करत असतो. घरात श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन देखील आपण करायचे आहे. त्यासाठी श्रीसूक्त म्हणायचे आहे. अगदीच नाही जमल्यास लक्ष्मी मंत्र उच्चारून देवीची स्थापना करून देवीला नमस्कार करायचा आहे. आज आपल्याला माता लक्ष्मी बरोबर कुबेर मूर्ती देखील पूजनास लाभलेली आहे. कुबेर म्हणजे देवी देवतांच्या संपत्तीची संवर्धन व संरक्षण करणारी देवता. केवळ देवांची नाही तर मानवाच्या संपत्तीचा देखील संरक्षण करता आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनी पूजन हे आवर्जून केले जाते. अलक्ष्मी घालवून लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी केरसुणीची पूजा केली जाते. आपल्या घरातील दारिद्र्य अलक्ष्मी घालवून टाकणारी केरसुनी ही देवी स्वरूप मानली जाते आणि म्हणून या दिवशी तिचे महत्त्व विशेष आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ काढताना केरसुणीची दिशा बदलली गेली आहे, तेवढी मात्र काळजी घ्या. नवीन केरसुणी घेऊन पाणी शिंपडून हळद कुंकू वाहून ह्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करून ह्यानंतर आपण ती घरात वापरण्यास सुरुवात करू शकतो. पूजेच्या वेळेस आपण आपल्या घरातील चलनी नोटा, नाणी, सोन्याचे अलंकार हे देखील लक्ष्मीसमोर ठेवून आपण ह्या दिवशी त्याची पूजा करायची आहे. व्यापारी लोकांचे हिशोबाचे नवीन वर्ष लक्ष्मीपूजनानंतर सुरू होत असते. त्यामुळे नवीन वर्षासाठी खरेदी केलेल्या वह्या व्यावसायिक लोक लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी समोर ठेवतात. आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी लक्ष्मीला आशीर्वाद देखील मागत असतात. अशा प्रकारे धूप दीप लावून गोड पदार्थाचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा. आपल्याकडे बाकी नैवेद्याबरोबरच साळीच्या लाह्या व बत्तासे ह्यांचा नैवेद्य दाखवण्याची देखील पद्धत आहे.
आम्ही लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण दिवाळीतले जे फराळ करतो त्यापैकी अनारसा हा पदार्थ आम्ही खास ह्या दिवशीसाठी ठेवत असतो. अनारसा म्हणजे आमच्या सासूबाईंची स्पेशल डिश. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते अनारसा करतात आणि खूप चविष्ट त्या करत असतात. त्या देखील करतात आणि आता त्यांनी मला देखील शिकवलेलं आहे. ह्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असतो किंवा एखादा गोड पदार्थाचा देखील नैवेद्य दाखवत असतो. नैवेद्याचे ताट सगळं तयार करून आपण हा नैवेद्य पूजेला अर्पण करायचा आहे. नैवेद्य पूजेला अर्पण झाल्यानंतर शुभ मुहूर्तावर आपण आरती करायची आहे. असे म्हटले जाते की दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीचा पृथ्वीवर वास असतो. जो तिची भक्तिभावाने पूजा करतो त्याच्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला आपल्या भक्तांना भरभरून आशीर्वाद देत असते. समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेली लक्ष्मी पूजा ह्या रात्री आपण आवर्जून करत असतो. आरती झाल्यावर लक्ष्मी देवीला घरात आगमनाची प्रार्थना करायची आहे आणि पूजेमध्ये काही चुकल्यास क्षमा याचना करायची आहे. अगदी सागर संगीत पूजा करायला नाही जमली तर तुम्ही देवघरातील देवांचे सर्व पूजा करून लक्ष्मीची पंचामृत सह पूजा करून धूप दीप लावून एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आरती करायची आहे आणि आरतीनंतर लक्ष्मीला घरात आगमनाची प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे देखील लक्ष्मीची थोडक्यात विधी करून lakshmipujan आपल्याला करायचे आहे. दिव्यांची उधळण करणारा हा सण असल्यामुळे सर्वत्र तेलाचे दिवे लावून लक्ष्मीचे स्वागत केले तर खरोखरच वातावरण अगदी बदलून जाते. पूजा अर्चा ह्या आपल्या घरात स्वच्छता, आनंद, उत्साह अशा सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. घरातील त्रासदायक संपदने घराच्या बाहेर फेकली जातात असे मनात धरून घरात पावित्र्य टिकून ठेवण्याचा हा एक प्रयत्न असतो. रात्रभर पूजा अशीच मांडून सकाळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवून ही पूजा पूर्ण होते. आज बघा, मला तर अगदी रात्रभर असंच बसून राहावंसं वाटत होतं. घरातील वातावरण अतिशय भक्तिमय आणि खूप आनंदीमय झालेलं होतं. सकाळी उठून ही पूजा, अभ्यंग स्नान करून आपण ही पूजा सगळी आवरून ठेवायची. अमावस्या म्हटलं की थोडंसं अशुभ वाटतं. अलक्ष्मी दूर करून लक्ष्मीच्या स्वागतासाठी अश्विन अमावस्याला आपण lakshmipujan करत असतो. आपल्या घरात आलेले धन आणि प्रामाणिकपणे मिळवलेली संपत्ती पूजनीय आहे, ती वाढवतच जावो. आपल्या धनाचा अधिपती कुबेर आणि देवी लक्ष्मी यांची आपण पूजा इथे आज छान साकार केलेली आहे. देवी लक्ष्मीची महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली ह्या तिन्ही रूपांमधील पूजा आज आपण इथे केलेली आहे.
पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.